नमस्कार शेतकरी मित्रांनो व मतदार बंधू भगिनींनो, आपण आज नगरपालिका कळंब नगरपालिकेची कशी ल लढत राहणार आहे याच्याबद्दल थोडंसं सविस्तर विवेचन करू. आमच्या चॅनलवर नवीन असाल, आमच्या चॅनलचं नाव आहे राजकीय बोल. या चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आ, कळंब नगरपालिकेची जर लढत पाहिली तर कळंब नगरपालिकेमध्ये तिरंगी लढत होणार आहे. तिरंगी लढतीमध्ये मोठ्या प्रमाणात आ, कशा पद्धतीने लढती राहणार आहेत हे आपण पाहणार आहोत. साधारणतः तिन्ही जर पाहिलं तर पारंपरिक लढती धाराशिव जिल्ह्याला अ, खरी दिशा देणारी राजकारणाची ही जर प- ही असेल तर ही कळंब नगरपालिका, कारण इथं मातब्बर नेत्यांचं कस लागणार आहे. साधारणतः यामध्ये तिरंगी लढतीमध्ये साधारणतः अ, भाजप आणि शिवसेना मित्रपक्ष यांच्यामध्ये अ, युती झालेली आहे आणि त्या त्या पद्धतीने ते युतीमध्ये लढत आहे. तसं तसंच महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचीही सुद्धा युती झालेली आहे, त्या माध्यमातून ते. आणि तिसरा जो पर्याय दिलेला आहे तो दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने शरद पवार गट आणि अजित पवार गटांच्या दोन्ही काँग्रेस एकत्र येऊन त्यांनी हे सुद्धा नगराध्यक्ष व सदस्य पदासाठी सुद्धा नगरसेवक पदासाठी सुद्धा उमेदवारी दाखल केलेले आहे. याच्यामध्ये मातबर नेत्याचा कस लागणार आहे. साधारणतः ही नगराध्यक्ष पदाची जर लढत पाहिली तर आपण साधारणतः संजय मुंदडा यांची पत्नी व शिवाजी आप्पा कापसे जे बाजार समितीचे सभापती आहेत यांच्या पत्नी अशी रंगतदार लढत. आणि तिसरा पर्याय उमार उमेदवार दिला आहे तो मीनाक्षी डॉक्टर मीनाक्षी भवर. जग भवर फॅमिलीचा दबदबा कळंब तालुक्याच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात असे अशा मातबर तिन्ही नेत्यांच्या प पत्नींची कस या निवडणुकीमध्ये लागणार आहे. तसेच या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणलं तर नरसिंग अण्णा जाधव यांचे सुपुत्र विश्वजित जाधव हे सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीत अ, पहिल्यांदा आपला आजमवत आहेत. अशा पद्धतीने याला लढती आहेत. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्ताक कुरेशी असतील, अनंत वाघमारे असतील, तसेच नामदेव पौळ असतील, हर्षद आंबुरे असतील, अशा म मातबर नेते. सध्या सा तसं पाहिलं तर पांडुरंग कुंभार जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव आहेत ते ते सुद्धा युतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी युती करून ते लढत आहेत. ते स्वतः नगरपालिकेच्या निवडणुकीला उभारलेले आहेत, तेही मा माजी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. तसेच प्रताप मोरे यांची पत्नीसुद्धा या निवडणुकीमध्ये उभारलेले आहेत. आता सध्याला अर्ज माघारी घेण्याच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीने लढती राहतील याच्या पाहणार, परंतु एक कळंब तालुक्याला किंवा धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणाला दिशा देणारी ही निवडणूक आहे. या माध्यमातूनच पुढील होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं पारडं कुणाचं जड आहे का हे ग्रा शहरी मतदारामधून जाणवणार आहे. त्याचा पडसाद हे ग्रामीण मतदानावर सुद्धा पडणार आहे. त्यामुळं ह्या रंगती आता पुढील टप्प्यामध्ये आपण पाहू वार्डनुसार कशा लढती राहील. आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब, लाईक.